अतिरेक्यांशी लढून देशासाठी वीर मरण पत्करलेल्या हा, हवालदार झंटू अली शेख यांचं पार्थिव शेजारी आहे आणि त्याच पार्थिवाच्या साक्षीनं त्यांचे भाऊ रफिकुल शेख जे देखील भारतीय लष्करामध्ये आहेत त्यांनी केलेलं एक भाषण तुमचं काळी झेला म्हणून टाकेल या भाषणानंतर तुम्हाला कळेल की खरा भारतीय मुस्लिम काय असतो ज्या लोकांनी पहलगामच्या घटनेनंतर या घटनेला धार्मिक वळण देण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे त्यांना उत्तर देणारं हे भाषण हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोहोचला पाहिजे पहलगामची घटना झाली आणि दुसऱ्याच दिवशी चोवीस एप्रिलला उधमपूरमध्ये अतिरेक्यांशी चकमकीमध्ये हवालदार झंटू अली शेख हे शहीद झाले सिक्स पॅरामिलिटरी कमांडो जे भारतीय लष्कराचं अत्यंत प्रतिष्ठित शिस्तबद्ध असं दल आहे त्या दलामध्ये ते गेल्या अठरा वर्षांपासून सेवा करत होते आणि पश्चिम बंगालमधल्या पथरागडचे ते निवासी होते त्यांचे सख्खे भाऊ रफिकुल शेख हे सुद्धा भारतीय लष्करामध्ये आहेत आणि त्यांच्या वडिलांची इच्छा होती की आपल्या दोन्ही मुलांनी लष्करामध्ये जाऊन देशाची सेवा करावी खरं तर किती योगायोग आहे बघा की जे लोक पहलगामच्या हल्ल्यानंतर या घटनेमध्ये धर्माचं राजकारण करू बघत होते नेमकं त्याच घटनेनंतर देशासाठी शहीद झालेला देशासाठी बलिदान दिलेला पहिला जवान हा एक भारतीय मुस्लिम आहे पश्चिम बंगालमधल्या पथरागडमध्ये ज्यावेळी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होत होते त्यावेळी ते त्यांना शेवटचा निरोप देताना त्यांच्या भावानं केलेलं हे भावनिक भाषण आहे मशीद दिसतीये या दृश्यामध्ये समोर बहुसंख्य मुस्लिमांची गर्दी आहे पण तिथं केवळ मुस्लिम नव्हते तिथं हिंदू देखील होते ज्या गावकऱ्यांना आपल्या या सुपुत्राचा अभिमान होता तिथं नव्हते ते फक्त सत्ताधारी भाजपचे नेते कारण द टेलिग्राफच्या बातमीनुसार बाकीच्या पक्षांचे नेते या संपूर्ण गावामध्ये आले त्यांनी त्या ते कुटुंबाची भेट घेतली तिथं फक्त भाजपचे नेते नव्हते कारण त्याचं मी तुम्हाला स्पष्टपणे सांगण्याची गरज नाही आहे कारण शहीद झालेला जवान हा मुस्लिम आहे काय नेमकं म्हणतायत या सगळ्या घटनेबद्दल रफिकुल शेख नीट ऐ का शब्द शब्द नीट साठ का ना तो कोई धर्म होता है ना तो कोई जात होता है भारतीय सेना नाम सुना होगा इंडियन आर्मी किसी में दम है बोल के देखा दे। भारतीय सेना हिंदू है कोई बोल के देखा दे भारतीय सेना मुस्लिम है भारतीय सेना एक ऐसे संस्था है जिसमें हिंदू मुस्लिम सिख ईसाई जैन पारसी एक ही थाली में खाता है एक ही बर्तन में खाना बनता है अगर भाईचारा देखना है भोज में आ जाओ भोज में भर्ती हो भाई आज दुनिया में नहीं रहा इसकी चरा कोई ठुआ नहीं कर सकता इसकी जो भरपाई इसकी जो फैमिली इसकी जो बच्चे की भरपाई कोई नहीं कर सकता लेकिन उससे ज्यादा सबसे ज्यादा गर्व है जो तो मेरा भाई इस देश के लिए इस देश की जनता के लिए अपनी जान को आहत दिया होगा आपने बहुत सुना होगा न्यूज़ में चैनलों में देखा होगा काश्मीर में पहलगाम में हिंदुओं को चुन चुन के मारा गया उसी हिंदू भाइयों का गल लेने के लिए मेरे भाई को सूचना मिला असमगंज की बाधियों में जंगलों में दुश्मन छुपा हुआ है भाई को मिला भाई ने एक टुकरी छोटा सा टुकरी जिसको इन्फेंट्री बोलता सेक्शन जिसमें दस पंद्रह का टुकरी होता भाई का हविलदार जो कि सेक्शन का कमांडर होता जो कि कमांडर हमेशा लीड नहीं करता वो गाइड करता लेकिन मेरे भाई इस गांव को किसी को समझाने की जरूरत नहीं है जो मेरा कितनी था, कितनी था, किसनी था, था, उसके अंदर उसने अपना जान की झंटुअरी शेख अडतीस वर्षांचे होते त्यांच्या पाठीमाग दहा वर्षांचा मुलगा आणि सहा वर्षांची मुलगी आहे आई डायबिटीज ची पेशंट आहे वडिलांची इच्छा असल्यामुळं साहजिकच बांगलादेशच्या सीमेवरती असलेल्या या कुटुंबानं ठरवलेलं होतं की आपल्या दोन्ही मुलांनी भारतीय लष्करामध्ये जाऊन देशाची सेवा करायची आणि अठरा ते वीस वर्ष दोघांनी सेवा केलेली आहे रफिकुल शेख जे ज्यांचा चेहरा तुम्हाला या भाषणामध्ये दिसत नाही आहे पण या भाषणामध्ये तुम्हाला हे शब्द ऐकताना ते कोट्यवधी मुस्लिम दिसतील जे सांगतायत की हा देश आमचा पण आहे खतर माध्यमांना प्रतिक्रिया देताना रफिकुल शेख हे तेच सांगत होते माझ्यासाठी माझा देश सगळ्यात प्रथम आहे कुटुंबानंतर है कुटुंब नायित्व तो जो है वो है देश के जो कि मैं बिल्कुल बॉर्डर में तैनात था जो कि भाई अचानक डेथ हुआ सर्वोच्च बलिदान दिया सीओ बोला ठीक है साहब आप पहले घर देख के आओ उसके बाद फिर आ जाओ पहले को, भाई को निपटा के आ जाओ उसके बाद फिर जाऊंगा मेरा सर्वोच्च हमेशा क्या मेरा देश है हमसे पहले मेरा देश है, उसके बाद मेरा है। आता या संपूर्ण घटनेमध्ये खर तर देशासाठी शहीद झालेला जवान जवान हा असतो त्याला कुठलाही धर्म नसतो पण त्याच्यामध्ये धर्म बघणारे नेते आहेत आपल्या सत्ताधारी पक्षाचे कारण द टेलिग्राफची जी बातमी आहे त्याच्यानुसार बात तिथले स्थानिक भाजपचे नेते असं म्हणत होते त्यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली होती ज्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की ते लोक किंवा ते गाव हे आपलं मतदार नाहीये आणि म्हणून त्यांनी तिथं जाणं टाळलं देशासाठी दिलेल्या बलिदानाची ही किंमत या लोकांच्या लेखी आहे नंतर सारवासारव करण्याचा बराच प्रयत्न झाला तिथल्या खासदारांनी सांगितलं की जरी आमचे नेते तिथं उपस्थित नव्हते तरी आम्ही त्यांच्या बलिदानाचं कदर करतो आमच्या बलि त्यांच्या बलिदानाबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे पण ही सगळी नंतरची सारवासारव आहे त्यामुळं रफिकुल शेख जो प्रश्न विचारतायत की कुणी सांगावं की भारतीय जवान किंवा भारतीय आर्मी जी आहे ती केवळ हिंदू आहे तिथं सगळ्या धर्माचे लोक आहेत हाच त्यांचा प्रश्न हाच त्यांचा सवाल जो आहे तो सगळ्यांना अस्वस्थ करणार आहे आणि त्याचा नीट विचार करण्याची गरज आहे एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धामध्ये सुद्धा जे वीर अब्दुल अमीद शहीद झालेले होते त्यांनी पाकिस्तानचे चार रणगाडे उद्ध्वस्त केलेले होते आणि त्यांना त्याच्याबद्दल परमवीर चक्रसुद्धा बहाल करण्यात आलेलं होतं आणि तरी देखील सातत्यानं प्रश्न विचारला जातो भारतीय मुस्लिमांच्या देशभक्तीबद्दल योगायोगानं काल आणखी एका मुस्लिम नेत्यानं खरी देशभक्ती खरा मुस्लिम काय असतो हे दाखवून आहे असदुद्दीन ओवेसी जे एम आय एमचे अध्यक्ष आहेत त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये पाकिस्तानला सांगितलं की अशा पद्धतीनं जर तुम्ही तुमच्या जमिनीवरून दहशतवादाला खतपाणी देत असाल तर तुम्ही आयसिसची विचारसरणी राबवताय काय म्हणालेत ओवेसी ये बार बार पाकिस्तान ये कहता है कि हम न्यूक्लियर बॉम्ब हमारे पास से अटर्मी बॉम्ब है याद रखिए अगर आप किसी मुल्क के अंदर जाकर मासूम लोगों को मारेंगे तो कोई भी मुल्क खामोश नहीं बैठने वाला है चाहे हुकूमत किसी की भी हो मगर इस तरह से आकर हमारी भारत की सरजमीन पर हमला करना और मजहब पूछ कर किसी को गोली मारना तुम कौन से दीन की बात कर रहे हो तुम तो खवारिज से बदतर हो त्यामुळं या सगळ्या घटनांचा नीट विचार करण्याची वेळ आहे म्हणजे कालच मी विकास दिव्यकर्ती जे यू पी एस सीचे कोचिंग क्लासेस चालवतात त्यांचा एक व्हिडिओ या पहलगामच्या घटनेबद्दल ऐकत होतो आणि त्याच्यामध्ये ते त्यांनी जी गोष्ट सांगितली आहे ती खूप महत्त्वाची आहे पाकिस्तान आणि मुस्लिम या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत आपल्याकडं लोक अनेकदा गफलत करतात आपल्याला द्वेष पाकिस्तानांचा करायचा आहे मुस्लिमांचा करायचा नाही आहे आणि जर आपण मुस्लिमांचा आपल्या मु देशातल्या मुस्लिमांचा द्वेष करू लागलो तर हीच गोष्ट अतिरेक्यांना हवी आहे ही शांतता टिकून राहू नये काश्मीरमधलं पर्यटन जे आहे ते वाढतं आहे गेल्या दोन तीन वर्षामध्ये हीच गोष्ट कुठंतरी अतिरेक्यांना सलत होती आणि त्याचमुळं त्यांनी हे कृत्य केलेलं आहे याच्यामध्ये जर पुन्हा आपण त्याच अजेंड्याला बळी पडलो तर एक प्रकारे आपण अतिरेक्यांचा अजेंडा चालवतो आहे पण ही गोष्ट बहुधा या लोकांना कळत नाही आहे कारण काश्मीरला बाजूला करणं आणि काश्मीरमध्ये अभिनेता काल अतुल कुलकर्णी गेला म्हणून त्याला भाजपचे लोक ट्रोल करतायत हे खरं तर त्या शेखचिल्लीच्या गोष्टीसारखं झालं म्हणजे आपल्याला काश्मीर हा आपला आहे त्याच्यावरचा दावा बळकट करायचा आहे हेच लोक विसरून गेलेले आहेत उलट काश्मीरला ते अशा पद्धतीनं अलग विलग करतायत आणि तिथं जाणाऱ्या लोकांना ट्रोल करतायत म्हणजे ज्या काश्मीरला आपण आपलंसं केलं पाहिजे त्याच्याबद्दल सर्वपक्षीय बैठकीमध्ये सरकारनं जे उत्तर दिलं त्याच्यावरनं सुद्धा गदारोळ चालू आहे कारण सरकारनं जी दिलेली माहिती होती की त्या घटनेच्याबद्दल ज्या ठिकाणी हा हल्ला झाला तिथं लोकल टूर ऑपरेटर जे आहेत त्यांनी स्थानिक पोलीस प्रशासनाला कळवलं नव्हतं असं सरकारचं उत्तर होतं पण आता तिथले जे स्थानिक वृत्तपत्र सांगतायत त्याच्यानुसार त्या स्पॉटवरती म्हणजे बायसराण नावाचा जो हा स्पॉट आहे तो वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तिथं पोलिसांची परवानगी वगैरे लागत नाही आणि त्यामुळं एक प्रकारे सरकारनं दिशाभूल केली का सर्वपक्षियांची याच सर्वपक्षीय बैठकीला पंतप्रधान मोदीसुद्धा गैरहजर राहिलेले होते त्यामुळं सर्वपक्षीय बैठकीला गांभीर्यानं घेतलं जात नाही आहे का हा सुद्धा सवाल आहे त्यामुळं या सगळ्या घटनेनंतर जे लोक धर्माचं राजकारण करत आहेत त्यांना उत्तर हे या शहीद हवालदार झंटू अली शेख यांच्या भावानं जो स्वत लष्करामध्ये आहे त्याच्या एका भाषणानं दिलेला आहे आशा आहे की भारतीय लष्करामध्ये मुस्लिमांचं योगदान याच्याबद्दल शंका घेतल्या जाऊ नयेत याच्या आधी एक पद्धतशीर प्रचार करण्याचा प्रयत्न काही वर्षांपूर्वी झालेला होता एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये भारतीय लष्कराच्या मुस्लिम रेजिमेंटनं लढायला नकार दिला होता म्हणून पण ही पूर्णपणे अफवा होती अशा पद्धतीची कुठलीही स्पेशल मुस्लिम रेजिमेंट भारतीय लष्करामध्ये अस्तित्वात नाही आहे जरी मोठ्या संख्येनं मुस्लिम हे भारतीय लष्करामध्ये आहेत अर्थात गेल्या काही वर्षामध्ये मुस्लिम अधिकाऱ्यांचं प्रमाण मात्र कमी होत चाललेलं आहे आणि ते प्रमाण कमी होण्यापाठीमागं सरकारची काही धोरणं आहेत का याच्याबद्दलसुद्धा लोक प्रश्न उपस्थित करत आहेत त्यामुळं हा आपल्या देशातल्या खऱ्या भारतीय मुस्लिमांचा चेहरा आहे जे देशासाठी कुठलंही बलिदान द्यायला तयार आहेत आणि हवालदार रफिकुल शेख यांचे हे शब्द त्यामुळंच सगळ्या लोकांनी कायम लक्षात ठेवले पाहिजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो लोकांपर्यंत अधिकाधिक पोहोचावा यासाठी तुमचं सहकार्य अपेक्षित आहे चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका धन्यवाद